नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण विषयावरती व्हिडिओ घेऊन आलो आहे. तो म्हणजे महाराष्ट्र शासन शासनाच्या गृह विभागामध्ये जी पोलीस शिपाई पदाकरिता जी भरती प्रक्रिया सुरू आहे सध्याची, त्याची काय केलं की जाहिरात आलेली आहे. पुण्या मुंबईसाठी जी जाहिरात आहे, पोलीस आयुक्त बी बृहन्मुंबई यांच्या कार्यालयात, तर ठिकाण मुंबईसाठी जे आहे, तर याच्यामध्ये बघाल तुम्ही तर पाच तारखेपासून सुरुवात होणार आहे. तर टोटल जर बघा तर हे पंचवीसशे बहात्तर एवढी पदं काय की शिपायासाठी भरली जाणार आहेत. कधी पंचवीसशे बहात्तर एवढी म्हणजे दोन हजार पाचशे बहात्तर एवढी पदं आहेत. तर एस सीसाठी बघा तर तीनशे चौतीस पदं आहेत. एस टीसाठी जर पाहिलं तुम्ही, एस टीसाठी जर पाहिलं, मला एक मिनटं हायलायटर घेऊ दे. ओके, हां, एस हे एस सीसाठी दोनशे चौतीस आहेत, एस टीसाठी एकशे ऐंशी आहेत. त्याच्यानंतर व्ही जे एसाठी सत्याहत्तर पदं आहेत. त्याच्यानंतर एन टी बीसाठी चौसष्ट आहेत, एन त्याच्यानंतर एन टी सीसाठी नव्वद आहेत, एन टी डीसाठी एक्कावन्न आहेत, त्याच्यानंतर एस बी सीसाठी एक्कावन्न आहेत, ओ बी सीसाठी चारशे एकोणनव्वद आहेत. त्याच्यानंतर एस ई बी सीसाठी बघा तर दोनशे पंच्याहत्तर दोनशे सत्तावन्न पद आहेत. त्याच्यानंतर ई डब्ल्यू एसाठी दोनशे सत्तावन्न पद आहेत. त्याच्यानंतर ओपनसाठी सातशे बावीस पद आहेत. टोटल पंचवीसशे बहात्तर पद आहेत ती. त्याच्यानंतर याच्यामध्ये आता बघा हे पॅरलल रिझर्वेशन जर पाहिलं तुम्ही तर एस सीसाठी तीनशे चौतीस पदांकरता सर्वसाधारण नव्याण्णव पदं आहेत, शंभर महिलांसाठी आहेत, सतरा खेळाडूंसाठी, सतरा प्रकल्पग्रस्त, सात भूकंपग्रस्त, पन्नास माजी सैनिक, त्याच्यानंतर अंशीधर अंशकालीन पदव्युत्तर सतरा, दहा पोलीस पाल्य आणि सतरा आहेत ते होमगार्डसाठी असणार आहेत. आणि त्याच्यानंतर जर बघा तर एक पर्सेंट जे आहे ते काय केलं की अनाथसाठी आरक्षित आहेत, अनाथसाठी आरक्षित असणार वन पर्सेंट असणार आहे. त्याच्यानंतर एस टीसाठी ज्या एकशे ऐंशी आहेत त्याच्यासाठी सर्वसाधारण चोपन्न आहेत, चोपन्न महिलांसाठी असणार आहे. त्याच्यानंतर नऊ जे आहेत ते खेळाडू, नऊ प्रकल्पग्रस्त, चार भूकंपग्रस्त, सत्तावीस माजी सैनिक, त्याच्यानंतर नऊ पदवीधर अंशकालीनसाठी आहेत, त्याच्यानंतर पाच जे आहेत ते पोलीस पाल्यासाठी आहेत आणि नऊ आहेत ते होमगार्डसाठी असणार आहेत. त्याच्यानंतर ना पुढे जाऊयात, एक मिनिट मला हायलायटर भेटतो, हां हायलायटर घेतो मी. हां, त्याच्यानंतर ना इथं जर गेलं तुम्ही तर व्ही जे एसाठी सत्याहत्तर पदं होती, त्याच्यापैकी तेवीस पदं सर्वसाधारण आहेत, बावीस पदं महिलांसाठी आहेत, चार पदं खेळाडूंसाठी, चार पदं प्रकल्पग्रस्त, दोन पदं भूकंपग्रस्त, बावीस बारा पदं माजी सैनिकसाठी, चार पदं पदवीधर अंशकालीन, दोन पदं पोलीस पाल्य, चार पदं होमगार्डसाठी. त्याच्यानंतर ना एन टी बीसाठी चौसष्ट पदं आहेत, त्याच्यापैकी वीस पदं सर्वसाधारण महिलांसाठी एकोणीस पदं आहेत, तीन पदं जी आहेत ती खेळाडूंसाठी आहेत. त्याच्यानंतर ती प्रकल्पग्रस्तासाठी तीन पदं आहेत, त्याच्यानंतर भूकंपग्रस्तसाठी एक पद आहे, दहा पद माजी सैनिकसाठी, तीन पदं पदवीधर अंशकालीन, दोन पदं पोलीस पाल्य आणि तीन पदं आहेत ती होमगार्डसाठी आहेत. त्याच्यानंतर एन टी सीसाठी नव्वद पदं आहेत, त्यापैकी सव्वीस पदं सर्वसाधारण आहेत, सव्वीस पदं महिलांसाठी आहेत, पाच पदं खेळाडूंसाठी आहेत, पाच पदं प्रकल्पग्रस्तासाठी आणि दोन पदं भूकंपग्रस्तासाठी, तेरा पदं माजी सैनिकसाठी, पाच पदं पदवीधर अंशकालीनसाठी, तीन पदं पोलीस पाल्यासाठी, पाच पदं आहेत ती गृह होमगार्डसाठी असणार आहे. त्याच्यानंतर एन टी डीमध्ये एकावन्नपैकी चौदा पदं सर्वसामान्य, त्याच्यानंतर सर्वसाधारण, त्याच्यानंतर पंधरा चौदा पदं परत महिलांसाठी आहेत, त्याच्यानंतर तीन पदे खेळाडूंसाठी आहेत, तीन पदे प्रकल्पग्रस्तासाठी आहेत, एक पद भूकंपग्रस्तासाठी आहे, आठ पदं माजी सैनिकसाठी आहेत, तीन पदे पदवीधर अंशकालीन, दोन पदे आहेत ती पोलीस पाल्यासाठी आहेत, तीन पदं आहेत ती होमगार्डसाठी आहेत. त्याच्यानंतर एस बी सीमध्ये एकावन्न पदं आहेत, तर त्यापैकी चौदा पदं सर्वसाधारण आहेत, पण चौदा पदं याच्यासाठी आहेत महिलांसाठी, तीन पदं आहेत ती खेळाडूंसाठी, तीन पदं प्रकल्पग्रस्त, एक पद भूकंपग्रस्त, आठ पदं माजी सैनिक, तीन पदं माजी पदवीधर अंशकालीन, त्याच्यानंतर दोन पदं पोलीस पाल्य, तीन पदं आहेत ती होमगार्डसाठी आहेत. त्याच्यानंतर ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ओबीसीसाठी आहेत ते चारशे एकोणनव्वद पदं आहेत, त्यातले एकशे अठ्ठ्याऐंशी सॉरी एकशे अठ्ठेचाळीस पदं जी आहेत ती सर्वसाधारण आहेत, एकशे सत्तेचाळीस पदं आहेत महिलांसाठी आहेत, चोवीस पदं खेळाडूंसाठी, चोवीस पदं चोवीस पदं आहेत ती प्रकल्पग्रस्तासाठी आहेत, दहा पदं आहेत ती भूकंपग्रस्तासाठी, सत्तेचाळीस सद सॉरी त्र्याहत्तर पदं जी आहेत ती माजी सैनिकसाठी आहेत, चोवीस पदं आहेत ती पदवीधर अंशकालीनसाठी आहेत, चौदा प पंधरा पदं आहेत ती पोलीस पाल्य. त्याच्यानंतर ना होमगार्डसाठी बघाल तुम्ही तर हे आहेत चोवीस पोलीस पाल्यासाठी चौदा पदं आणि त्याच्यानंतर चोवीस पदं होमगार्डसाठी आहेत. त्याच्यानंतर ना एस एस ई बी सीसाठी बघा तर दोनशे सत्तावन्न पदं आहेत, त्यापैकी शहात्तर पदं आहेत ती सर्वसाधारण आहेत, सत्याहत्तर पदं महिलांसाठी आहेत, तेरा पदं खेळाडूंसाठी, तेरा पदं प्रकल्पासाठी, पाच पदं भूकंपग्रस्तासाठी, एकोणचाळीस पदं माजी सैनिक, तेरा पदं पदवीधर अंशकालीन, आठ पदं पोलीस पाल्य, तेरा पदं होमगार्डसाठी. त्याच्यानंतर ना ई डब्ल्यू एससाठी टोटल दोनशे सत्तावन्न पदं, त्याच्यानंतर ना सदुसष्ट सॉरी शहात्तर पदं ही आहेत सर्वसाधारण, सत्याहत्तर महिलांसाठी, तेरा पदं खेळाडूंसाठी, तेरा पदं प्रकल्पग्रस्तासाठी, पाच पदं भूकंपग्रस्त, एकोणचाळीस पदं ती माजी सैनिकसाठी, तेरा पदं प्रकल्प पदवीधर अंशकालीनसाठी, आठ पदं आहेत ती पोलीस पाल्यासाठी आहेत, तेरा पदं आहेत ती होमगार्डसाठी असणार आहेत. त्याच्यानंतर ना ओपनसाठी सातशे बावीस पदं आहेत, त्यापैकी दोनशे सतरा सर्वसाधारण, दोनशे सतरा महिलांसाठी, छत्तीस आहेत ती खेळाडूंसाठी, छत्तीस आहेत ती प्रकल्पग्रस्तासाठी, चौदा असणार आहे ती भूकंपग्रस्त, एकशे आठ आहेत ती माजी सैनिकसाठी, त्याच्यानंतर ना स छत्तीस आहेत ती पदवीधर अंशकालीन, बावीस पोलीस पाल्य आणि छत्तीस आहेत ती गृहरक्षक दला म्हणजे होमगार्डसाठी असणार आहे. तर ही कंप्लीट यादी होती. ओके, त्याच्यानंतर बघा बँड्समन पदाकरिता जर पाहिलं तर चोवीस आहेत पदं, त्याच्यामध्ये जर बघा तर तीन आहेत एस सीसाठी, त्याच्यानंतर एस टीसाठी दोन पदं आहेत, त्याच्यानंतर व्ही जे एसाठी एक पद आहे, एन टी बीसाठी एक पद आहे, एन टी सीसाठी एक पद आहे, त्याच्यानंतर पाच आहेत ओ बी सीसाठी, एस सी बी सीसाठी दोन पदं आहेत, ई डब्ल्यूसाठी दोन पदं आहेत, सात पदं ओपनसाठी, अशी चोवीस पदं आहेत. त्याच्यानंतर ना बघा हे आहेत की कारागृह शिपाईसाठी बघा तर याच्यात आहेत सातशे सतरा पदं आहेत, त्याच्यापैकी एस सीसाठी सत नव्याण्णव पदं, एस टीसाठी सत्तावन्न पदं, पंचवीस पदं व्ही जे एसाठी, त्याच्यानंतर ना एन टी बीसाठी एकोणीस पदं, सव्वीस पदं आहेत ती एन टी सी, सोळा पदं एन टी डी, त्याच्यानंतर एस बी सीसाठी बारा पदं, त्याच्यानंतर ओ बी सीसाठी एकशे तेहतीस पदं, त्याच्यानंतर एस सी बी सीसाठी बहात्तर पदं, ओ ई डब्ल्यू साठी बहात्तर पदं, एकशे सत्याऐंशी पदं ओपनसाठी आहेत आणि सातशे सतरा टोटल ही असणार आहे. ओके, त्याच्यानंतर ही पदं कंप्लीट जर बघाल तुम्ही तर याच्यामध्ये मुंबईसाठी पहा तर सातशे सतरा सातशे सतरा प्लस जर बघाल तर चोवीस चोवीस आहे ती बॅट्समनसाठी आहेत, सातशे सतरा आहेत ती सातशे सतरा सातशे सतरा प्लस चोवीस प्लस आणि हे जे वरती होती पोलीस शिपायासाठी तर ती पदं होती पंचवीसशे बहात्तर पंचवीसशे बहात्तर. तर टोटल जर बघाल तर तीन हजार तीनशे तेरा पदांकरता ही भरती प्रक्रिया आहे, तीन हजार तीनशे तेरा. ओके, तर ही अशी माहिती होती. तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि इन्फॉर्मेशन मित्रांसोबत शेअर करा, ज्याने काय होईल की सगळ्यांना याच्याबद्दल माहिती होईल. धन्यवाद.